15 नोव्हेंबरपासून सोयाबीनची हमीभावाने खरेदी. हंगाम 2025-26मध्ये शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेड NCCF मार्फत कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर येथे सोयाबीन खरेदी करण्यात येणार आहे. सोयाबीनची प्रति क्विंटल 5328 रुपये असून शासनाने दिलेल्या निकषानुसार FAQ दर्जाचा शेतमाल खरेदी करण्यात येईल. सदर सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे व 15 नोव्हेंबर 2025पासून सोयाबीन खरेदी सुरू करण्यात येणार आहे. सोयाबीन खरेदीची ऑनलाईन नोंदणी शासनाच्या पोर्टलवर आधार प्रमाणीकरण करून बायोमेट्रिक पद्धतीने करण्यात येत आहे. त्याकरिता शेतकऱ्यांना नोंदणीसाठी स्वतः हजर राहणे आवश्यक आहे. तरी तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी बाजार समिती खरेदी केंद्रावर आधार कार्ड, पासबुक, बँक पासबुक, सातबारा उतारा व मोबाईल क्रमांक या आवश्यक कागदपत्रांसह नोंदणी करून घ्यावी व शासकीय हमीभाव योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीकडून करण्यात आले आहे.